छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय.
रखडलेल्या मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेल्या मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीसोबत मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉलिंगवर चर्चा केली. आमदार भरतशेठ गोगावले यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी मोबाईल व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा घडवून आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनाक्रोश समितीच्या उपोषणकर्त्यांना 19 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4 वाजता मुंबईला बोलावून चर्चा करण्याचं आश्वासन दिलंय. उपोषणाला बसलेले मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीला उपोषण मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं आवाहन.
साहेब, काय झालं, कोकणवासी आपली सगळी मंडळी बांधव इथं ह्याला बसलेत उपोषणाला माणगावला एसटी स्टँडच्या इथे. हां, तर का आता मी त्यांच्या इथेच बसलोय. आता तुझे कोण दिसत नाही. तर काय आलं, त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री साहेब यायला पाहिजेत तर भेटायला. तर मी बोललो, मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून आलो. साहेबांशी परवा माझी चर्चा झाली. आपली नाही का चर्चा झाली परवा, तुम्ही बोलले शेठ मी सगळी व्यवस्था करून मी येतो. याचं आपलं ठाम झालेलं आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण साहेब, एवढी दुरावस्था, एवढी दुरावस्था झाली, काय करू आता सांगा. त्यांची इच्छा आहे की साहेबांनी आम्हाला भेट द्यावी.
रस्ता कुठे कुठे खराब आहे?
साहेब, पूर्ण म्हणजे मधला काही पॅसेज वडखळपासून पुढे, तो कासूपासून पुढे.
पळस्पे ते माणगाव.
पूर्ण रिपोर्ट आहे आपल्याकडे.
नाही, पळस्पे ते जरा थोडा बरा आहे, पण पुढचा जो आहे बराचसा आहे.
पळस्पे ते माणगाव.
तर माझं म्हणणं आहे की आमची नम्रतेची विनंती आहे, आपण यावं एक दिवस काढून. जसं आता ते बोलतात, साबळेदादांचे भाऊ आहेत, ते बोलतात आम्ही लाडके भाऊ जर जगलो नाही तर आमच्या बहिणींचं काय करायचं साहेब?
अरे लाडक्या भावांसाठी इकडे पुरा भाऊ आहे तुमचा जिवंत.
सांगितलं त्यांना, पण त्यांची इच्छा आहे की तुम्ही यावं आणि हे परिस्थिती बघावी. आम्ही उपोषणाला बसलो, आता काय करावं, काय सांगू त्यांना?
नाही नाही, मी काय त्यांच्या त्यांच्या आग्रह आहे तर आपण इथं व्हिजिट करू. मी आता काय करतो, एक माणसं पाठवतो तिकडे आणि कुठे कुठे काय काय करायला पाहिजे एकदा पूर्ण डिटेल घेतो आणि मग
हां.
डिटेलिंग आहे आमचं.
एक तुम्हाला आपण मग एक मिटिंग करू तिथे आणि ते पूर्णपणे त्यांना
डिटेल आहे आपल्याकडे, डिटेल आहे साहेब.
साहेब, यांच्याकडे डिजिटल आहे सगळं, ते बोलताय. ते बोलले सगळं त्यांच्याकडं काढलेलं आहे पूर्ण रस्त्याचं.
साहेब, त्या माणसांपेक्षा जास्त डिटेल आपल्याकडे आहे साहेब. तुम्ही एकदा भेटा, आपण सगळी डिटेल देऊ तुम्हाला साहेब.
बरं बरं, ठीक आहे.
पण आता काय करू, त्यांचं उपोषण सोडायचं आहे का काय करायचं तुम्ही सांगा, शब्द द्या. त्यांच्यावर तुमच्यावरती भरोसा आहे त्यांचा. ते बोलले साहेब आहेत तुम्ही आहेत, पण आता करणार काय? पालकमंत्री आले ते भेटले नाहीत, ती आदिती तटकरे बाजूने गेली, भेटले नाही, त्यामुळे त्यांचं थोडंसं नाराजी व्यक्त करते. थांबा जरा. असं झालं त्यांचं.
नाही नाही, तुम्ही त्यांना आहे ना,
साहेब पालकमंत्री येऊन गेले असते ना तरी त्यांना थोडं समाधान वाटलं असतं.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
थांबा जरा, एक अडकलं.
रक्षाबंधनला आपण हॅलो,
हा
18ला 19ला
18ला आपली हे आहे, 19ला रक्षाबंधन आहे
हा मग 19ला पण चालेल संध्याकाळी.
संध्याकाळी
हो
रक्षाबंधनाच्या दिवशी. मग चालेल, मग मी करतो त्यांची तयारी व्यवस्था.
चालेल ना, भेटू आपण, मार्ग काढू आपण.
मग साहेबांनी शब्द दिला का तो निश्चित स्वरूपात. मी सांगतो ना साहेबांच्या वतीने, मी तुमच्या वतीने शब्द देतो, निश्चित ते बोलतात, बोलो निश्चित. साहेबांचा शब्द आतापर्यंत कधी खोटा ठरत नाही.
हा, खोटं बोलत नाही मी.
सांगितलं त्यांना मी,
त्यांचा विश्वास आहे आमचा या विषयावर.
विश्वास आहे बोलतायत ते आपल्यावरती.
साहेब, मी एक पण रिक्षावाला आहे आणि आपण जसं आदर करता तसंच मी एक अशोकदादा साबळेंचा भाऊ आणि आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आपल्यासारखे आपलं अनुकरण करणारे आहोत.
बोल बोल मी
दिघे साहेबांचा आदर करणारे आम्ही मंडळी आहोत. आणि या फक्त साहेब एक वाईट वाटतं की आपण पालकत्व का देता इकडच्या मंत्र्यांना, की जेणेकरून त्या आमच्या डोक्यावर कोणी आज विचारपूस सुद्धा केली नाही. यासाठी आपण येणं अत्यंत गरजेचे आणि आम्हाला आशा वाटते की आपण येऊन बऱ्याचशा गोष्टीचं इथे थोडक्यात थोडं बऱ्याचशा गोष्टी आपण हे करू शकाल याची खात्री आहे आम्हाला.
राजीनामे घ्या.
हा साहेब बोला.
एकदा त्यांना घेऊन या इकडं आणि 19 तारखेला
साहेब आता उद्या तुम्ही पुण्याला आहात,
18ला रात्री या.
18ला किती वाजता येऊ?
18ला पण कार्यक्रम आहे, 19ला काय प्रॉब्लेम आहे तुला? अरे 19ला आपला रक्षाबंधनचा कार्यक्रम. हा हा बरं, उद्या 18, उद्या संध्याकाळी चालेल रात्री? परवा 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 चालेल का? 18, 19 तुम्ही या.
साहेब 19ला घ्या ना, 19ला आम्ही दुपारच्या
केव्हाही
18च घ्या, 18च घ्या, 18च घ्या, 18 घ्या.
नंतर निघू ना, भाऊ बहिणींना रक्षा बांधून.
19ला सगळे बिजी.
हा या.
19ला फायनल करतो.
की हे आहे ना आंदोलन संपलं, जेव्हा जेव्हा वेळ असेल ना सीएम ना येऊ द्या, आपण
आता कशाला हरकत साहेब, आता करतायत ना,
त्यांना जसा वेळ असेल.
ऐका ना बघा, मी तुमच्या मते 100% साहेब जेव्हा स्वतः सांगताय तेव्हा मी खात्री देतो ना. माझी विनंती आहे ना तुम्हाला साहेबांच्या वतीने.
साहेबांवरती आमचा विश्वास आहे.
मग अरे आता मला काय तेवढी हे काळजी नाही का?
साहेब, मागच्या वर्षी गणपतीपासून वाट बघतोय आम्ही.
ते जाऊ दे ना आता, त्या मागच्या मुक्त आपले मुख्यमंत्री आहेत ना, आपल्या घरातले मुख्यमंत्री आहेत, आणि मी शब्द देतोय.
साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणूनच आम्ही अपेक्षा करतोय की साहेबांनी इथे यावं, आम्ही तो बसतो साहेब आम्ही उपोषणाला
साहेबांनी कशाला आता उपोषणाला बसताय? साहेब यांना सांगा उपोषण सोडायला. हॅलो, उपोषण सोडायला सांगा यांना.
2 वर्षामध्ये किती खटाखट केली ते आम्हाला माहिती.
अरे हो, माहिती आहे ना दादा.
तसं नाही ना.
हॅलो,
एक शिष्टमंडळ पाहिजे तर मुंबईला
समृद्धी महामार्गावर माणसाला भरपाई मिळते.
चर्चेला पाठवा.
आमच्या मुंबई नाही मिळत.
अरे हो, ते साहेबांना सांगतो
हा विषय घ्या.
अरे थांब, 19 तारखेला फायनल
लेखी घेतल्यानंतर सोडू आपण.
किती वाजता येऊ? म्हणजे कसं आम्ही मग आपल्याला यावं लागेल ना इकडं,
उपोषण बंद नाही होणार.
आपल्याला हे पाहणी करायला यावं लागेल ना दुपारनंतर. Hello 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 hello,
cut झालं.
नाही तिकडे आहे.
19 तारखेला आहे ना?
हा.
19 तारखेला तुम्ही या इकडे.
हा.
काय काय करायचं ते मी सगळ्या लोकांना बोलवून ठेवतो इकडे.
हा.
आणि कुठे कुठे काय काय करायचं ते आपण इथे एकदा चर्चा करू.
हा.
आणि मग आपण विजिट करू इकडे. 19 तारखेला.
या लोकांना घेऊन येऊ का?
हा, एकदा घेऊन या.
हा, माहिती आहे ना यांच्याकडं.
हो, सगळं डिटेल आहे साहेब.
अधिकाऱ्यांना पण बोलवा, म्हणजे आम्ही
हा, अधिकाऱ्यांना पण बोलवत आहेत ना ते, सांगतायत ना. अधिकाऱ्यांसहित सगळे. मग चालेल, मग यांना जरा आता सांगा आपल्या की आता उपोषण सोडा.
शिष्टमंडळ जाईल. आंदोलन नाही बंद
अरे बोल, दर बोल बोल आता.
बोला साहेब, बोला बोला साहेब.
तुम्हाला मी माहिती आहे तुम्हाला ते सांगितलं.
साहेब, तुमचा शब्द फोन आपला.
यादव साहेब, यादव साहेब, लेखी.
साहेब,
अरे मी आहे ना दादा. राजीनामा देऊ का माझा?
नाही नाही नाही, मी अरे मग जनतेच्या
आहे का साहेब? आपले हे सगळी जी जनता इथे आहे ना, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, पण किमान आता भरत शेटनी म्हटलंय, शब्द तर शब्द आहेच साहेब, पण हे उपोषण जे आहे ना हे चालू राहील आणि आम्ही तुम्हाला येऊन भेटतो.
अरे उपोषण चालू नका, उपोषण मागे घ्या.
अहो
अरे तुझा जीवाला त्रास करू नका घेऊ.
नाही सर, आता
आम्ही तुम्हाला माहिती नाही का?
आम्हाला त्रास करून घ्यायचा असेल तर उद्या या म्हणा, रात्री या 2 वाजता.
बघा, सगळ्यांचं होय म्हणणं असेल तरच मला म्हणता येईल होय, कारण मी एकटा नाही म्हणू शकत.
काहीच म्हणणं नाही साहेब.
काय म्हणता सगळ्यांना तुम्ही सांगा.
करायचं उपोषण सोडायचं, मी आलो ना त्यांचा प्रतिनिधी.
चालू राहील. आम्ही मंडळ तिकडे लोक जाऊन भेटतील. उपोषण साहेब आम्ही चालू ठेवू, काही हरकत नाही. लोकं येऊन भेटतील. आणि आपण पळस्पेपासून ते वाकेडपर्यंत रस्त्याचा विषय आहे. जे आज पालकमंत्री आले होते त्यांच्या परिस्थिती तिथली काय आहे, इथल्यापेक्षा बिकट आहे साहेब, तरी ते भेटत नाही.
ते भेटत नाही.
किसन नगरचा रहिवासी आहे मी, 3 नंबरचा.
रहिवासी
इथेच बसणार साहेब, शेवट 19ला भेटतील लोक.
सगळेच भरोसे नाही.
नाही नाही, तुमच्याबद्दल
हा हा बोला साहेब. साहेब बोला. हा साहेब बोला. हॅलो, हा बोला सर.
ते आता 19 तारखेला या, मग आपण चर्चा करू त्याच्यावर.
हा हा चालेल, मी करतो. राजू शेठ, आम्ही दादा आहेत ते आणि यांचे प्रतिनिधी, आम्ही एक 7-8 लोक येतो. अधिकाऱ्यांना सांगा आम्ही किती 5-6 वाजता येऊ का किती वाजता येऊ? किती वाजता येऊ? 5 वाजता, 6 वाजता? हॅलो, 5 वाजता येऊ का 6 वाजता?
हा या, 5 वाजता या.
5 वाजता येतो.
5ला या.
चालेल, धन्यवाद.
5च्या आधीच आला तरी चालेल.
हा, 5च्या अगोदर येतो. चालेल, ओके, धन्यवाद.
जना.